गोड प्रमाण दिलं आमच्या बाबांनी. काय दिलं देवाने? हो दिले इंद्रिय हात पाय कान, डोळे मुख बोलाया वचन, जेणे तू जोडसी नारायण, नासी जीव पण भवरोग, दिले इंद्रिय हात पाय कान, डोळे मुख बोलाया वचन, जेणे तू जोडसी नारायण, नासी जीव पण भवरोग. इतके सगळे इंद्रिय आपल्याला देवानं दिले, हात धड आकट शरीर दिलं, हा मनुष्य देह त्या देवाने दिला, तरी आपण त्याला म्हणतो देवाने दिलंच काय?
जेणे हा जीवा दिला.
इंद्रिय तर दिले, पण त्याच्या पुढे जाऊन महाराज बोलतात की जेणे हा जीव दिला दान. या सुंदर शरीरामध्ये, या सुंदर देहामध्ये त्या परमात्म्याने या देहाला चालवण्यासाठी एक विशेष वस्तू दिली आपल्याला, जिचे नाव आहे जीव. जेणे हा जीव दिला दान, कशासाठी? तयाचे करीन चिंतन. याच्यासाठी माणसाला हा मनुष्य देह दिला, हे इंद्रिय धडधाकट दिले. एक इंद्रिय ज्याला नाही ना त्याला त्याची किंमत विचारा. सहज विषय निघाला, चालता चालता सांगून जातो तुम्हाला. बघा, सत्तर वर्षाचे बाबा होते, काहीच नाही, एक दात पडला त्यांचा. दात दात पडला, त्रास व्हायला लागला, म्हणून डॉक्टरकडे गेले दुसरा दात बसवण्यासाठी. दवाखान्यात गेले, डॉक्टरला विचारलं, डॉक्टर साहेब दात बसवायचा आहे म्हटले, मला खर्च सांगा.
डॉक्टर साहेबांनी सांगितलं, एक दात बसवायला तुम्हाला जवळजवळ बत्तीस हजार रुपये खर्च येईल. बरोबर आहे? किती किती? बत्तीस हजार रुपये खर्च येईल. बत्तीस हजार ऐकल्या ऐकल्या बाबांच्या डोळ्यात पाणी आलं जरा. डॉक्टर म्हणले, का बाबा का रडताय, पैसे जास्त झाले का? तुमच्यासाठी एक हजार डिस्काउंट, एकतीस हजार रुपये. बाबांचं रडू थांबे ना. डॉक्टर साहेब म्हणले, बाबा आणखी एक हजार रुपये डिस्काउंट तुम्हाला, चला तीस हजारात बसून देतो म्हटले. तरी बाबा रडायचं थांबाना. आता डॉक्टर साहेबांनी विचारलं, बाबा काय झालं, काय अडचण आहे? त्या व्यक्ती बाबा म्हणतात, डॉक्टर साहेब बत्तीस हजार नाही हो, चौसष्ट हजार रुपये माझ्याकडून घ्या, त्याचं मला दुःख नाही, पण तुम्हाला सांगू, सत्तर वर्ष झाली फक्त एक दात पडला माझा, तुमच्याकडे दात बसवण्यासाठी मी आलो, तुम्ही दाताची शेवटची किंमत तीस हजार रुपये सांगितली. सत्तर वर्षापर्यंत बत्तीस ज्या बत्तीस दात माझ्या ईश्वर परमात्म्याने आजपर्यंत देऊन शाबूत ठेवले, एक रुपया सुद्धा त्यानं माझ्याकडनं मागितला नाही हो, एक रुपया सुद्धा मागितला नाही. विचार करा ना, एक दात किती हजाराचा? तीस हजाराचा एक दात. तीस गुणिले बत्तीस किती झाले? तुला कशाला बोलवलं सांगतोस, मी कशाला सांगू, जितके झाले असतील तितके झाले असतील. चला बोलायचा भाग आहे. तीस हजाराचा एक दात, असे बत्तीस दात बसवले म्हणजे कित्येक लाख रुपयाचे तुम्हाला नुसतं देवानं दात दिले आणि तुम्ही बिड्या फुकू फुकू पाळले. नाही नाही नाही, हा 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 अत्याचार नाही का त्यांना दिलेल्या शरीरावर? विठ्ठला विठ्ठला.